आज मी तुमच्यासाठी लातूरच्या बार्शी रोडवर उड्डाणपुलापासून फक्त पन्नास मीटर अंतरावर असलेला खूपच सुंदर आणि एकदम स्वस्त असा plot विक्रीसाठी घेऊन आलो आहे. हा plot जितका चांगला आहे तितक्या चांगल्या वस्तीमध्ये सुद्धा आहे. मेन बार्शी रोड पासून आतमध्ये येणारा आपण हा रोड पाहू शकतात. या रोड पासून आतमध्ये जाणारा आपण हा वीस फूट साईजचा रोड पाहू शकतात. हा रोड डायरेक्ट आपल्या plot कडे जातो. या रोडला ओळखण्यासाठी या ठिकाणी बाजूला बांधलेल्या घरांचे आपण बांधकाम सुद्धा पाहू शकतात. आता आपण जो plot पाहणार आहे त्याच्या एकदम समोर आलेले आहेत. या ठिकाणाहून आपण मेन बार्शी रोड उड्डाण पूल किती जवळ आहे ते सुद्धा पाहू शकतात. या ठिकाणाहून आपल्याला वाहने सुद्धा दिसत आहेत. या बाजूला आज आपण पाहायला आलेला plot आपण पाहू शकतात. या plot ची दिशा ही पूर्व दिशा आहे. plot च्या समोरच्या बाजूला वीस फूट साईजचा मोठा रोड सुद्धा आहे. या plot ची साईज ही एकोणतीस पॉईंट एक बाय चाळीस म्हणजे अकराशे बासष्ट स्क्वेअर फूटचा हा plot आहे. सातपाणी एन ए आहे, लेआउट सँक्शन आहे, सर्व कागदपत्र पूर्ण आहेत आणि plot विकत घेऊन घर बांधण्यासाठी आपल्याला कोणती बँक लगेच लोन सुद्धा देईल. या plot च्या चारही बाजू समजण्यासाठी चारही बाजूला मजबूत असे दगडाचं कंपाऊंड सुद्धा केलेलं आपण पाहू शकतात. plot च्या खालच्या बाजूला पूर्णपणे मुरुम आहे. या ठिकाणी आपण खालच्या बाजूला असलेला मुरुम सुद्धा पाहू शकतात. plot च्या एकदम समोरून ग्रामपंचायतच्या नळाचे कनेक्शन सुद्धा गेलेले आहे. plot च्या एकदम समोर लाईटचे पोल आलेले आहेत. हा plot गुंतवणूक करण्यासाठी आणि राहण्यासाठी अतिशय योग्य आणि अतिशय चांगला plot आहे, कारण या plot च्या आजूबाजूला खूपच सुंदर आणि एकदम चांगली वस्ती सुद्धा आहे. आपण संपूर्ण वस्ती पाहू शकतात. या plot ला पूर्णपणे पाहता हा plot मेन हायवे पासून एकदम जवळ असलेला आणि एकदम चांगल्या वस्तीत असलेला खूपच सुंदर आणि एकदम चांगला plot आहे. त्यामुळे हा plot आपण लवकरात लवकर घ्या, संधी सोडू नका. या plot च्या अधिक माहितीसाठी plot मालकांचे नाव, त्यांचा मोबाईल नंबर, प्रॉपर्टीचं गुगल लोकेशन आणि प्रॉपर्टीची किंमत या सगळ्याच गोष्टी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये दिल्या आहेत. त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकतात. आपल्या चॅनलमार्फत कोणत्याही प्रॉपर्टीची खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतले जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी स्क्रीनवर माझा मोबाईल नंबर दिला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.